मित्रांनो नमस्कार, तुमच्यासाठी नवीन एका भरतीचे अपडेट घेऊन आलेलो आहे. तर पहा, बँक ऑफ बडोदा भरती 2025. तर या बँकमध्ये भरती निघाली आहे. तर कोणत्या पदासाठी भरती होईल, तर ते आपण थोडक्यात माहिती पाहू. तर पद असेल ऑफिस असिस्टंट म्हणजे शिपाई. तर एकूण रिक्त पदे असतील 500. तर आपल्या महाराष्ट्र राज्यात असतील 29 पदे. तर नोकरीचे ठिकाण असेल संपूर्ण भारत. तर शैक्षणिक पात्रता पहा, किमान 10वी उत्तीर्ण आणि स्थानिक भाषा बोलता आली पाहिजे. त्यानंतर वेतन पहा, दरमहा 19,500 ते 37,815 इतकं तुम्हाला वेतन राहणार आहे. त्यानंतर वयोमर्यादा पहा, किमान 18 वर्षे आणि कमाल वय 26 वर्षे. त्यानंतर अर्ज करण्याची पद्धत असेल ऑनलाईन आणि निवड प्रक्रिया ही ऑनलाईन चाचणी, स्थानिक भाषा चाचणी, त्यानंतर कागदपत्र पडताळणी होईल आणि वैद्यकीय परीक्षा होईल. तर अशा प्रकारे निवड प्रक्रियेचे निकष ठेवलेले आहेत. त्यानंतर अर्ज शुल्क पहा, खुल्या सामान्य श्रेणी असलेल्या उमेदवारांसाठी 600 रुपये आणि राखीव श्रेणी असलेल्या उमेदवारांसाठी फक्त 100 रुपये इतकी फी राहील. तर अर्ज प्रक्रिया सुरू होण्याची तारीख 3 मे 2025 आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख असेल 23 मे 2025. आता परीक्षेचा प्रवेशपत्र अपलोड करण्याची तारीख तुम्हाला त्यांच्या वेबसाईटवरती, तर बँक ऑफ बडोदाच्या वेबसाईटवरती तुम्हाला उपलब्ध होईल. त्यानंतर परीक्षेची तारीखसुद्धा तुम्हाला तिथेच उपलब्ध होणार आहे. त्यानंतर परीक्षेची तारीख किंवा परीक्षेचा निकालसुद्धा तुम्हाला तेथेच उपलब्ध होईल. तर अशा प्रकारे भरती होणार आहे. तर मित्रांनो, नोटिफिकेशन जाहिरात तुम्हाला टेलिग्रामवरती मिळून जाईल. तर मित्रांनो, तुम्ही जर पात्र असाल तर या भरतीसाठी अर्ज करू शकता. तसेच मित्रांनो, आपल्याला या चॅनलवरती जास्तीत जास्त भरतीचे व्हिडिओ बनवता येत नाही, तर त्यासाठी आपण फेसबुकवरती पेज बनवलेलं आहे. तर त्यावरती आपण भरतीचे पोस्ट अपलोड करत जाऊ, ज्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त भरतीचे अपडेट मिळत राहतील. तर व्हिडिओच्या खाली म्हणजेच डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला जाऊन फेसबुक पेज जॉईन करून घ्यावे. तर येथेच थांबूयात. धन्यवाद.